पद्धतीने वार्षिक सर्वसाधारण सभा गुंडाळण्यात आली याचा मी संचालक म्हणून आणि शेतकरी म्हणून जाहीरपणाने निषेध करतो आपण सगळ्यांनी मीटिंग सगळी खुशी खुशी केली प्रत्येक गोष्ट अतुल बेनकेंच्या नावाने अतुल शेठला ना बोललो खासदारांना बोललो अजितदा बोललो या सगळ्यांनी गुंडाळण्यात आलेली आहे ज्या पद्धतीने आज त्यांनी येडगावच्या ग्रामपंचायतचा उतारा दिला मी तुम्हाला चॅलेंजवर सांगतो हे जे जमिनीचं खरेदी करते बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी झाले त्याच्या आधी येडगाव ग्रामपंचायतशी बाजार समितीनं पत्र व्यवहार केलेला नव्हता तो मी आम्ही तीन संचालकांनी केलेला होता आणि आता जे त्यांचं आम्ही पत्र जागा देत नाही किंवा हिवरेच्या ग्रामपंचायत हे सगळं झुटमूट आहे खुशी खुशी मी सांगतो असं केलंय येडगावच्या बाजार कडे आहे तेवढी जागा मागण्यात आली आता आज ठराव पण तसाच आहे आता फारकाही तुम्ही वाचला तर आम्ही सगळी जागा द्यायला तयार नाही अशा प्रकारचा ठराव आहे याचा अर्थ ते काही जागा द्यायला तयार आहेत अशा प्रकारचा तो ठराव आहे लोकांना त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराचा खाल्लेल्या पैशाचा गोलमाल करायचं काम चाललंय ज्या पद्धतीने आजची सभा गुंडाळली गेली अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आज पहिल्यांदा मी शेतकऱ्यांना मनापासून धन्यवाद देईल की शेतकऱ्यांनी स्वतः प्रश्न मांडले आणि कुठेही कायद्यामध्ये असं नाही की संचालकांनी बोलायचं नाही आपल्या बाजार समितीत आजही शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांनी एखादा अर्ज दिला तर त्याला उत्तर दिलं जात नाही आजही आम्ही संचालकांनी जरी दिलं तरी त्याला उत्तर दिलं जात नाही म्हणून आम्हाला संचालकांना इथं बोलणं गरजेचं होतं त्याचप्रमाणे शेतचा प्रचंड मोठा घोटाळा आहे आम्ही त्या बाबतीमध्ये देखील खूप सतर्क आहोत आज माझ्याकडे मी तुम्हाला आत्ता पावत्या दाखवतो पावती नंबर वरती एक झेरॉक्स वरती खाली दुसरा वरती दोन हजारची पावती आहे तर खाली पाचशेची ते मी हे सांगितलंय आणि आता मी परत हे सांगतोय ज्या पद्धतीने ही सभा गुंडाळलेली आहे चुकीच्या पद्धतीने मिसगाईड करण्यात आले प्रत्येक वेळेला कोणाचं तरी नाव घ्यायचं आणि सांगायचं की आता हे आहे ते तसे ते तसे सब झुटमूट आहे याच्यामध्ये सच्चाई अजिबात नाही नारायणगावच्या ज्या जी जागा घेतलेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा आज खर तर तो अहवाल जनतेपुढे ठेवायला पाहिजे होता आज त्यांनी तो अहवाल त्यांनी म्हणलंय त्यांनी दिला आम्हाला बोलून नाही दिलं सभेमध्ये आम्हाला बोलू दिलं नाही त्यांनी म्हणलं की तो आवाज डीडीआर मागवला हे झालं ते झालं मग तो अहवाल जनतेपुढे ठेवायला पाहिजे होता त्या अहवालात स्पष्टपणाने म्हणलं होतं आम्ही निवडून आल्यापासून त्या जागेवरती सेलहॉल करा अशी आमची सततची मागणी होती पण डावल ती डावलण्यात आली आणि त्याच्यात सांगितलं गेलं की त्याच्यामध्ये सत्तर ऐंशी फुटाचे खोल ओढे नाले वगैरे आहेत आणि त्याच्यामुळे तिथं काही करता येत नाही ती जागा वापरायोग्य नाही असं या अर्थ अहवाल आहे मग आता अडतीस कोटी रुपये खर्च करून तात्पुरत्या स्वरूपात अडतीस लाख रुपये खर्च करून तात्पुरत्या स्वरूपातले शेड तिथं जनामेतींसाठी बांधण्यात आलेले खर तर हा शुद्ध नालायकपणा आहे शेतकऱ्यांचा तुम्ही रक्त पिलात मागच्या पंधरा वर्ष हे तुम्ही पंधरा वर्षापूर्वी देखील ज्या वेळेला जागा खरेदी केली जा त्याच वेळेला खरेदी करू शकत करू शकत होता पण हे शेतकऱ्यांचा अंत पाहायला गेला त्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान गेलं आणि मग आज त्यांना ती सुबुद्धी सुटलेली आहे खर तर या सगळ्या गोष्टीचा आम्ही जाहीरपणाने निषेध करतो हे स्वतःला कायदे करतील समजतात सन्मानिय सभापती हे स्वतःला कायदे करणे समजतात ज्या जागेचा अठ्ठ्याण्णव तीन ही वारंवारीची जागा ज्याचा आता कोर्टात अर्थात पनन मंत्री हे आता कोर्ट आहेत त्यांच्या पुढं त्याची सुनावणी चालू चालू आहे सन्मान्य सभापतींना याचं नॉलेज पाहिजे हे केम्ब्रिज रिटर्न आहेत त्यांना याचं नॉलेज पाहिजे की जी वाप कायद्यामध्ये कोर्टामध्ये जी केस चालू आहे त्याचा खरं तर जाहीरपणाने उल्लेख करू नये ते बोलले जा ते, ते चुकले त्याचं उत्तर आम्हाला द्यायचं होतं ती संधी आम्हाला त्यांनी दिलेली नाही मुलाला खोट्या गोष्टी सांगितल्या माझ्याकडे असू द्या माझ्याकडे त्या सगळ्याचा पुरावा आहे जे सचिन भाऊजी बोलत होते की तेरा तीन दोन हजार पंचवीस रोजी पणन संचालकांनी आम्हाला बाराईसची परवानगी जागा खरेदी करण्यासाठी दिली त्याच्यामध्ये काही कायदेशीर शर्ती आणि आटी असं म्हटलेलं आहे त्या आटी आणि शर्तीचा शंभर टक्के उल्लंघन झालेला आहे शंभर टक्के त्या कायद्याचं उल्लंघन झालं आहे सचिन भाऊ तेच म्हणत होते त्याच्यामध्ये ती जागा मोजून घ्यावी असं आपण मी परत सांगतो सन्माननीय कायदे तज्ञ सभापती नाही माहीत नाही आता तर कायदे कायद्यामध्ये ती तरतूद झाली महसूल मंत्र्यांनी सांगितलंय कोणताही दस्त हा जमिनीची मोजणी झाल्याशिवाय करू नये आणि हिच एक मोठी संस्था आहे आपण तीस कोटीची जागा खरेदी करतोय तीस कोटीची जागा खरेदी करत असताना ती मोजून न घेणे तिथे पेपर नोटीस न करणे शंभर टक्के आणि शिवाय ते जे म्हणतायत मी परत तुम्हाला सांगतो ते जे म्हणाले की आम्ही संचालक मंडळाच्या परवानगीनं ऍडव्हान्स रक्कम दिली सात सात आठ ला त्यांना चौदा कोटी चाळीस लाख रुपये दिले या अशा प्रकारचा कोणताही ठराव नाही आणि आम्ही जे वारंवार म्हणतो की आम्हाला अहवाल मागच्या मीटिंगचा दिला गेला पाहिजे संचालक मंडळाचा त्यामुळं त्यामुळं ही, ही बाजार समिती कोणत्याही प्रकारे संचालकांना मिसगाईड करते कोणत्याही ठराव नंतर त्याच्यामध्ये घुसवले जातात असेच काही ठराव आहेत आपल्या बाजार समितीच्या सचिवांनी स्वतःचं मत कोर्टात दिलंय ते ऑफेन्स आहे म्हणजे तो मोठा गुन्हा आहे ज्या वेळेला आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हे प्रशासक होते आणि त्या काळात दोन हजार बावीसच्या च्या अगोदरची एक गोष्ट आहे जे बैल बाजारातल्या गाड्यांच्या संदर्भात केस चालू आहे तर सभापतींनी आज सांगायला पाहिजे होतं त्या केस पैकी सात पेक्षा अधिकचे दावे हे कोर्टाने फेटाळले म्हणजे बाजार समितीच्या विरुद्ध तो निकाल गेलेला आहे जे सन्माननीय सभापतींनी आज सभागृहाला किंवा सगळ्या शेतकऱ्यांना सगळ्या सभासदांना सांगायला पाहिजे होत ते त्यांनी सांगितलेलं नाही शंभर टक्के तालुक्यातील शेतकऱ्यांची कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं सभापती आणि जे उर्वरित संचालक त्यांनी दिशाभूल केलेली आहे मी आम्ही तिघे आम्ही तुम्हाला तयार आहोत त्यातली प्रत्येक गोष्ट आमच्याकडे ते दावे जे फेटाळले त्याचा आमच्याकडे पुरावा जे आहे किंबहुना त्याची निकालाची प्रत आमच्या जवळ आहे आज त्या सभागृहाला सांगायचं होतं पण ती संधी आम्हाला दिली नाही म्हणजे अशा प्रकारे सभा गुंडाळायची काही गुंडा आणायचे दादागिरी करायची ही पद्धत त्यांची जुनी झालेली आहे अशा धमकीला आम्ही भीक घालत नाही आम्ही कोणाच्याही बापाला घाबरत नाही या पुढच्या काळामध्ये हा जो संघर्ष आहे हा असाच चालू राहणार आहे सन्मान सभापती साहेब नुसतं खुशी खुशी बोलून गेले पण तसं अजिबात कर नाही एक केस दाखवा तुम्ही पत्र करा शेतकऱ्यांची बाजू घ्यायला येतात एक केस दाखवा का जिथं पत्र सन्मानिय सभापती आले होते अजून दुसरे सगळ्यात खोटं सभापतींनी सांगितलं ते आजारी होते ते अजिबात आजारी नव्हते कुठे होते हे मी तुम्हाला त्या तारखेसह दाखवून देईल तिसरी गोष्ट सन्मानिय केंद्राचे केंद्रीय कृषी मंत्री येतात आणि तिथं अगोदर मी साहेबांना सांगितलं होतं ते म्हणाले होते करू घोंगडे साहेबांना दम देण्यात आला की अजिबात तसं करायचं नाही ते ते देखील तिथे पाण्याची शेतकऱ्यांची व्यवस्था केली नव्हती अशा अनेक मुद्दे आहेत जाणीवपूर्वक बाजार समिती हे करते अजून दुसरी गोष्ट सन्मानिय बाजार समितीच्या वतीनं आज अनेक प्रश्न होते, होते। सूचना होत्या त्याची उत्तरं दिली नाही शेषमध्ये जे प्रचंड भ्रष्टाचार होतो मी हे का बोलतोय त्याचं कारण असं की आम्ही तिन्ही संचालकांनी बाजार समितीच्या मासिक सभेमध्ये हे प्रश्न मांडलेले आहेत पण तिथे देखील उत्तरे दिले नाही आता मी स्पेशली फक्त शेतचा घोटाळा याच्यासाठी आम्ही सगळे पत्रकार प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया सगळ्यांना बोलावून आम्हाला आम्ही तुम्हाला ते पुरावे देणार आहोत त्या पुराव्या सहित आम्ही त्यांना सांगितलं होतं मागच्या मीटिंग मध्ये सांगितलं होतं की तुम्हाला ते दाखवतो अजूनही आम्हाला त्यांच्याकडून आले नाही जाहीरपणाने तो, ना ना तो तुम्हाला सांगतो आता खूप शेतकऱ्यांचे सत्कार केले पण कुठे असतात ते शेतकऱ्यांचे प्रश्न सोडताना रात्री अकरा बारा वाजता शेतकरी वेळेला आम्हाला फोन करतो त्यावेळेला सन्मानिय सभापती उपसभापती कुठं सगळ्यात महत्वाचा आज तुम्ही पाहिला असेल काही मंडळींना हा कारभार अजिबात आवडत नाही मागच्या दोन चार पाच मिटिंगांपासून तुम्ही मला हे सांगा सन्मान उपसभापती कुठे आहेत उपसभापती याच्यावरती एकही गोष्ट बोलत नाही एकही शब्द बोलत नाही या माझा असं स्वतःचं मत आहे त्यांचं मत काय मला माहीत नाही त्यांना या गोष्टी पटत ना नाही त्याच्यामुळे ते त्याच्यापासून दूर आहे म्हणून माझी सन्मानिय शेतकऱ्यांना विनंती आहे रात्री दहा अकरा वाजता ज्या एका व्यापाऱ्यावरती हल्ला होतो सभापती कुठे आहेत आम्हीच तिथे जात असतो या अनेक शेतकऱ्यांचा आज तुम्ही सत्कार केला त्यांची पण पर...